नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, भारतातल्या हिंदूंनी स्वतःची एक हिंदू अर्थव्यवस्था, हिंदू इकॉनॉमी उभी करावी, ज्यामध्ये विक्रेता आणि ग्राहक दोन्हीही हिंदूच असावेत, असा विचार मी गेले काही दिवस सतत मांडतोय. काही लोक शंका घेत आहेत की स्वतःची एक मजबूत अर्थव्यवस्था असावी एवढी आर्थिक ताकद म्हणजे फिनान्शियल स्ट्रेंथ भारतातल्या हिंदूंमध्ये आहे का? त्याचीच माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. हिंदूंचं समर्पण करा, स्थानिक मंदिरात अर्पण. मित्रांनो, सर्वात श्रीमंत हिंदू मंदिर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तिरुमला तिरुपती देवस्थानमची थोडी माहिती इथे सांगतोय, ती लक्षात घ्या. या देवस्थानचं वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचं वार्षिक बजेट पाच हजार एकशे एक्केचाळीस कोटींचं आहे. या पाच हजार एकशे एक्केचाळीस कोटींपैकी सोळाशे अकरा कोटी मंदिरातल्या हुंडीतलं भक्तांचं समर्पण असणार आहे. भक्तांना दर्शन तिकीट विक्री करून तीनशे अडतीस कोटी, प्रसाद लाडू विक्री करून सहाशे कोटी, अर्जित सेवा तिकीट विक्रीमधून एकशे पन्नास कोटी, कल्याण कट्टा तिकीट विक्रीमधून एकशे एकावन्न कोटी, कल्याण मंडपम तिकीट विक्रीमधून एकशे सत्तेचाळीस कोटी असे हिंदू भक्तांकडून प्रत्यक्ष उत्पन्न जमा होणार आहे. तर उरलेले पैसे हे व्याज, भाडे, फी वगैरेतून जमा होणार आहे. मित्रांनो, या वार्षिक बजेटमध्ये देवस्थानच्या वर्ष चोवीस पंचवीसच्या खर्चाचा तपशील देखील दिलेला आहे. त्यानुसार सतराशे तेहतीस कोटी रुपये नोकरांच्या पगारावर आणि शंभर कोटी रुपये त्यांच्या पेन्शन फंडवर खर्च होणार आहे. सातशे एकावन्न कोटी रुपये माल खरेदीवर आणि सातशे पंच्याण्णव कोटी रुपये देखभाल दुरुस्तीवर खर्च होणार आहे. देवस्थानकडून शिक्षण व आरोग्य सेवांच्यासाठी वर्षभरात फक्त एकशे त्र्याहत्तर कोटी रुपयांची ग्रँट किंवा मदत दिली आहे, जी एकूण जमा होणाऱ्या पैशाच्या फक्त तीन पॉईंट छत्तीस टक्के एवढीच आहे. मात्र सातशे पन्नास कोटी रुपये देवस्थानच्या ट्रस्टच्या कॉर्पस फंडमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत, थोडक्यात बँकेत जाऊन पडणार आहेत. मित्रांनो, आता अधिक माहिती घेतली तर तिरुपती देवस्थान ट्रस्टच्या विविध बँकांमध्ये तेरा हजार दोनशे सत्याऐंशी कोटींच्या मुदत ठेवी किंवा फिक्स्ड डिपॉझिट्स आहेत. याच देवस्थाननी केलेले अन्य ट्रस्ट, ज्यामध्ये श्री व्यंकटेश्वरा नित्य अन्न प्रसादम ट्रस्ट आणि श्री व्यंकटेश्वरा प्राणदानम ट्रस्टचा समावेश आहे, त्यांच्या बँक खात्यात पाच हजार पाचशे एकोणतीस कोटी रुपये जमा आहेत. म्हणजे या देवस्थानकडे एकूण अठरा हजार आठशे सतरा कोटी रुपयांचा बँक बॅलन्स आहे.
आणि मित्रांनो, गंमत इथे संपत नाही. तिरुपती देवस्थानला हिंदू भक्त मोठ्या प्रमाणावर सोनं दान करतात. या सोन्याचा हिशोब वेगळाच आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये हिंदू भक्तांनी एक हजार एकतीस किलो सोनं आणि सोन्याच्या वस्तू देवस्थानला दान केल्या, ज्याची किंमत सातशे त्र्याहत्तर कोटी रुपये आहे. सन दोन हजार चोवीस अखेर तिरुपती देवस्थाननं विविध सरकारी बँकांमध्ये ठेवलेल्या अकरा टन किंवा अकरा हजार तीनशे एकोणतीस किलो सोन्याची गोल्ड मॉनिटायझेशन योजनेनुसार असलेली किंमत आठ हजार चारशे शहाण्णव कोटी रुपये आहे. हा सर्व पैसा, ही सर्व संपत्ती श्रद्धाळू हिंदूंनी दिलेल्या, दानशूर हिंदूंनी दिलेल्या पैशातून ॲक्युमुलेट किंवा एकत्र झालेली आहे. आपण सर्व श्रद्धाळू हिंदू तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेल्यावर आपल्या क्षमतेनुसार पैसा किंवा सोनं नक्कीच अर्पण करतो, परंतु आपण कधीही त्याचा विनियोग कसा होतो हे पाहण्याचा विचारही करत नाही. आपल्या मनात ते कधी येत नाही. म्हणून ही सविस्तर माहिती मी मुद्दामून तुम्हाला या व्हिडिओतून सांगतोय. मित्रांनो, आता या पार्श्वभूमीवर भारतातल्या हिंदूंची भारतामध्ये सध्या काय परिस्थिती आहे ते आपण पाहूयात. काश्मीरमधील पहलगाममध्ये मुस्लिम अतिरेक्यांनी सव्वीस हिंदूंना ते हिंदू आहेत याची खात्री करून खुलेआम गोळ्या घातल्यात. त्याआधी पश्चिम बंगालमध्ये वक्फ ॲक्टला विरोध करण्याच्या नावाखाली मुर्शिदाबादमध्ये तीन हिंदूंची हत्या आणि पाचशे हिंदू कुटुंबांना विस्थापित करण्यात आले. या आणि अशा असंख्य घटना दिवसेंदिवस वेगानं वाढतात आणि त्यातून लक्षात येत आहे की मुस्लिम कट्टरपंथीयांनी भारतातल्या प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये, वस्तीमध्ये, विभागामध्ये मशिदी आणि मदरशांचं जाळं पसरवलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून या घटना घडवल्या जात आहेत. कट्टरपंथीयांकडून गेल्या वीस वर्षात साधारणतः पाचशे ते एक हजार मुस्लिम कुटुंब असलेल्या वस्तीत एक मशीद उभी करण्यात आलेली आहे. त्या प्रत्येक मशिदीसाठी एक पूर्णवेळ इमाम नेमलेला आहे आणि त्या इमामाकडे त्या भागात राहणाऱ्या सर्व मुस्लिम पुरुषांचे फोन नंबर आणि माहिती आहे. त्यांचे व्हॉट्सॲप ग्रुप पण आहेत. यातले एकही व्यक्ती एखाद्या शुक्रवारी अनुपस्थित राहिला तर इमाम त्याला फोन करून पुढच्या शुक्रवारी नक्की ये अशी आज्ञा किंवा तंबी देतोय. म्हणजे धर्माशी बांधून ठेवतोय प्रत्येकाला. कोणत्याही घटनेवर तातडीने मुस्लिमांना रस्त्यावर उतरायचा आदेश या यंत्रणेतूनच दिला जातोय. त्यामुळेच स्थानिक पातळीवर आज मुस्लिम काही प्रमाणात बाजी मारताना दिसत आहेत आणि हळूहळू भारतभर मुस्लिमांचा आक्रमकपणा छोट्या मोठ्या घटनांमधून दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. मुस्लिम ॲग्रेशन असं त्याला म्हणतात आणि ते मुस्लिम ॲग्रेशन पुढेही आपल्याला कायम दिसणार आहे.
मित्रांनो, इथं आवर्जून लक्षात घेण्यासारखा दोन्ही समाजातला फरक सांगतोय तो पहा. प्रत्येक मुस्लिम नागरिक त्याच्या धर्माशी स्थानिक पातळीवर घट्टपणे जोडला गेला आहे आणि त्याच्या धर्मासाठी त्याला स्वतःच्या उत्पन्न किंवा संपत्तीमधून जो चाळीसावा हिस्सा, ज्याला जकात असं म्हणतात, त्या स्वरूपात द्यायचा असतो, तो पूर्णपणे तो मुस्लिम स्थानिक मशिदीत देतोय. परिणामतः प्रत्येक मशिदीत एक मौलवी पूर्णवेळ उपलब्ध राहतो. मशीद व्यवस्थापन उत्तम चालतं आणि मशिदीमध्ये दररोज प्रार्थनाही होते. आता आपण तिरुपती देवस्थानच्या उदाहरणा उदाहरणावरून पाहिलं की संपूर्ण भारतातून हिंदू भाविक येऊन दरवर्षी हजारो कोटी रुपये तिरुपती बालाजीच्या चरणी अर्पण करतात. अशी भारतात असंख्य प्रसिद्ध मंदिरं आहेत, तिथेही हिंदू जाऊन कोट्यवधी रुपये अर्पण करतात. परंतु त्या पैशाचा हिंदू धर्माच्या प्रचारासाठी किंवा हिंदू धर्मीयांच्या रक्षणासाठी शून्य उपयोग होतोय. ते पैसे तिजोरीत किंवा बँकात पडू नयेत. मित्रांनो, यामागची कारणं आता समजून घ्या. एक तर आपल्या देशात काँग्रेसच्या कृपेनं Madras Hindu Religious and Charitable Endowment Act nineteen fifty one आणि त्याला अनुसरून अनेक राज्यात मंजूर केलेल्या संबंधित कायद्यामुळे हिंदू मंदिरांवर राज्य सरकारांचं पूर्ण हंड्रेड पर्सेंट नियंत्रण आहे आणि मुख्य विश्वस्तापासून विश्वस्त मंडळावरील सर्व सदस्यांच्या नेमणुकीचे अधिकार हे त्या त्या राज्य सरकारांकडे आहेत. सर्व नामांकित आणि प्राचीन मंदिरे कलेक्टर दर्जाच्या सरकारी अधिकाऱ्याच्या नियंत्रणात काम करतात. जगनमोहन रेड्डी यांच्या शासनकालामध्ये तिरुपती तिरुमला देवस्थानममध्ये काय प्रकार झाले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. त्यामुळे ही आज भारतामधल्या हिंदू मंदिरांची व्यवस्था आहे. मित्रांनो, स्वाभाविकपणे तुम्ही जिथे द देणगी देता त्या सर्व भव्य मंदिरांमध्ये जमा होणाऱ्या सर्व पैशांवर शंभर टक्के सरकारी नियंत्रण असतं. उदाहरणार्थ तिरुपती देवस्थानच्या बजेटमध्ये हिंदू धर्म प्रचार परिषद या हेडखाली एकशे आठ कोटींची तरतूद केलेली दिसते. परंतु सरकारी नियंत्रणात त्याचा विनियोग किंवा उपयोग कसा झाला असेल त्याची कल्पना आपण सर्वजण करू शकतो. माझ्या माहितीप्रमाणे त्यातला शंभर टक्के पैसा हा यज्ञयाग आणि होम हवन करण्यावरच खर्च झालेला असणार आहे. गावखेड्यातल्या तिरुपती बालाजीच्या गरीब हिंदू बांधवांना येणाऱ्या अडचणींवर त्यांच्या विकासासाठी कोणताही उपाय सुस्त मंदिर प्रशासन नक्कीच करताना दिसत नाही. तर मित्रांनो, या पुढच्या काळात देशाच्या कानाकोपऱ्यात ठिकठिकाणी हिंदूंना मुस्लिम आक्रमकतेचा, मुस्लिम ॲग्रेशनचा सामना करावा लागणार आहे.
त्याचं निमित्त वेगवेगळं असेल. हिंदू सण साजरा करणं, देवदेवतांच्या मिरवणुका काढणं, स्थानिक स्वराज्य संस्थांपासून सर्व प्रकारच्या निवडणुकींचा प्रचार करणं, अगदी रस्त्यावरून जाताना चुकून धक्का लागणं अशा कोणत्याही छोट्या मोठ्या कारणावरून स्थानिक मुस्लिम एकत्र येऊन एकत्र जमून हिंदूंवर हल्ला करून दहशत माजवायचा प्रयत्न करणार आहेत. आणि त्यामागे त्या माध्यमातून विशिष्ट जागा, विशिष्ट व्यवसाय, सार्वजनिक ठिकाणं यावर त्यांना आपला कब्जा करायचा आहे. आता हिंदूंना जमिनीवर उतरूनच त्यांच्याशी लढावं लागेल आणि आपापल्या हक्कांचं रक्षण करावं लागेल. मित्रांनो, यासाठी आपल्या वस्तीतल्या, आपल्या गावच्या, आपल्या प्रभागातल्या हिंदूंना त्या ठिकाणच्या मंदिरांशी, त्या भागातल्या मंदिरांशी, मठांशी, गावदेवळांशी, गावच्या उत्सव, उरूस आणि जत्रांशी जोडून घेऊन त्यांना संघटित करावं लागेल. आपण दूरवरच्या प्रसिद्ध भव्य मंदिरात जाऊन तिथे भरपूर धन समर्पण केल्यानं त्याचा विनियोग हिंदू धर्माच्या रक्षणासाठी न होता एका देवस्थानच्या श्रीमंतीत थोडीफार भर टाकण्यासाठी होईल. मात्र तोच पैसा, तोच निधी आपण आपल्या घराजवळच्या वस्तीतल्या, प्रभागातल्या, गावातल्या मंदिरात अर्पण केला तर त्या मंदिराची, त्या मठाची, त्या उत्सवाची, त्या उरुसाची भव्यता वाढेल. तिथे जास्तीत जास्त हिंदू एकत्र येतील आणि त्या निमित्ताने संघटित होतील आणि त्या व्यवस्थेला आर्थिक बळ मिळेल. कदाचित या बरोबरीने तिथे जाणकार पुजाऱ्याची नेमणूक करून त्या परिसरातील हिंदूंचा एक गट देखील तयार करता येईल. मित्रांनो, कृपा करून लक्षात घ्या, तुम्ही मंदिरात श्रद्धेने अर्पण करीत असलेल्या समर्पणाला माझा विरोध नाही, तर ते समर्पण आपल्या जवळच्या मंदिरात, मठात, जत्रेत, यात्रेत आपण टाका किंवा करा, एवढीच माझी विनंती आहे. मित्रांनो, आपल्या धर्मातच सांगितलंय, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारः केशवम प्रति गच्छति. त्यामुळं आपल्या गावच्या देवळात अर्पण केलेला आपला निधी आणि आपला नमस्कार अखेर तिरुपती बालाजीला किंवा आपल्या मनात असलेल्या अन्य भव्य देवस्थानांना म्हणजे भगवंताला पोचणारच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कॉमेंट करून लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय सियाराम.